नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण हिवाळ्यात जनावरांची घ्यावयाची काळजी या बाबतीत थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर विनोद शालिग्राम जानोदकर, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, जळगाव जामोद. आपल्याला माहीतच आहे की हिवाळ्यामध्ये वातावरणातील जे तापमान आहे हे जे कमी होत असते, तरी त्या वा बदलल्या वातावरणाशी एकरूप होण्यासाठी जनावरांची जी काळजी घ्यायची ती सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण की या वातावरणातील बदलांचा परिणाम हा जनावरांच्या आरोग्यावर तसेच उत्पादनावर होत असतो. म्हणून हिवाळ्यामध्ये जनावरांची जी काळजी आहे ही घेणे सगळ्यात महत्त्वाचे आहे. यामध्ये प्रामुख्यानं वातावरणातील जे थंड थंडावा जो असतो याच्यापासून जनावरांचा बचाव करण्यासाठी जनावरांच्या गोठ्याच्या सभोवती गोणपाट किंवा हिरवी नेट किंवा जे आपल्याकडे अवेलेबल असेल, कण ज्याला आपण पळम म्हणतो, त्याची आच्छादने साईडच्या बाजूने लावून घ्यावी, जेणेकरून वातावरणातील बाहेरील जो थंडावा आहे हा गोठ्यामध्ये येणार नाही व थंडीपासून आपण जनावरांचा बचाव करू शकू. त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो येणारा रोग आहे तो म्हणजे तोंडखुरी पायखुरी. म्हणून हिवाळ्यापूर्वी म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटी या रोगाविरुद्ध जे लसीकरण गव्हर्नमेंटमार्फत चालते किंवा नजीकच्या पशुवैद्यकाकडून त्या जनावरांना लसीकरण आपल्या जनावरांचं करून घ्यावं, जेणेकरून तोंडखुरी पायखुरी या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या जनावरांना होणार नाही. तसेच जास्त थंडी जर असेल अशा वेळी रात्रीच्या वेळी जनावरांच्या गोठ्यामध्ये शेकोट्या पेटवाव्या, जेणेकरून आतील जे तापमान आहे हे मेंटेन राहील. अशा प्रकारे आपण थोडक्यात आपल्या जनावरांची जर काळजी घेतली तर निश्चितच त्या थंडीपासून त्यांचा बचाव आपण करू शकतो. धन्यवाद.